राजेवाडी ते आंबडवे हा नॅशनल हायवे या ठिकाणी होत आहे. शेतकऱ्यांना शेतकऱ्याची जागा घेऊन मोबदलाच दिला जात नाही. शेतकरी पूर्ण हतबल झालेले आहेत या ठिकाणी. या ठिकाणी लँड त्यांची ॲक्विरेशन करून रस्ता दुसऱ्या बाजूने घेतलेला आहे, मग त्याला मोबदला कधी देणार?
नमस्कार, माझं नाव कौस्तुभ जोशी. शेनाळे सर्वे नंबर एकाहत्तरमध्ये ही माझी बागायत आहे. वडिलांनी एकोणीसशे त्र्याऐंशी सालापासून ही बागायत उभी केली. ही जागा विकत घेऊन जवळपास चाळीस वर्ष या जागेमध्ये आम्ही वहिवाट करतोय. आत्ता सन दोन हजार चोवीसमध्ये जो नवीन राष्ट्रीय महामार्गाचा थ्री डी झाला त्याच्यामध्ये नऊ पॉईंट सत्तावीस वगैरे ही हे क्षेत्र आहे वरचं, हे लँड ॲक्विजिशनमध्ये घेतलेलं आहे. आणि जरा त्या बाजूपासून ह्या बाजूपर्यंत दाखवा, हा राष्ट्रीय महामार्ग आहे आणि ह्याच्यामध्ये वळणं कमी करण्याचा एक नॉर्मल संकेत असतो. असा असताना देखील तिथपासून इथपर्यंतचं वळण जाणून बुजून अनेक वेळा विनंत्या करून देखील ह्या बाजूला खोदकाम न करता तसंच ठेवण्यात आलं आहे. परिणामी मागच्या वर्षी माझं आंब्याचं पीक या रस्त्याच्या धुळीमुळे पूर्ण फुकट गेलं. या वर्षी देखील ते जाण्याची शक्यता आहे. आणि अशाच प्रकारे राष्ट्रीय महामार्ग आणि यंत्रणांचं काम अत्यंत धीम्या गतीने आणि पूर्णपणे आमच्या समस्यांकडे दुर्लक्ष करत चाललेलं आहे. आमचा महामार्गाला कुठेही विरोध नाही, परंतु हे काम हे समृद्धीचं काम आहे. कोकणाच्या समृद्धीसाठी महामार्ग होणं जितकं गरजेचं आहे तितकंच इथला स्थानिक शेतकरी जपला जाणंही महत्त्वाचं आहे. येणाऱ्या काळात काही मोठ्या व्यक्ती मंडणगड तालुक्यामध्ये येण्याची शक्यता अनेक ठिकाणी समजत आहे. त्या दृष्टीने माझी विनंती राहील यंत्रणेला की सर्वसामान्यांचे प्रश्न न्याय्य मार्गाने सोडवण्यासाठी त्यांनी कृपया प्रामाणिकपणे लक्ष द्यावं आणि काम करावं. कारण एकंदरीतच पाहता गेल्या दोन तीन वर्षात जो काही काळ गेला आहे त्याच्यात एकतर ह्या हायवेचं काम मोठ्या प्रमाणात रखडलं. माननीय तत्कालीन सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या समोर देखील महामार्गाच्या अधिकाऱ्यांनी या संपूर्ण डोंगराला संरक्षक भिंती बसवण्याचं काम आम्ही करू, त्याचं एस्टिमेट तयार करून लवकर मंजुरीसाठी सादर करू असं सांगितलेलं होतं. परंतु गेल्या दीड वर्षात आज तागायत त्याचं अंदाजपत्रकही तयार झालं नाही अशी माझी खात्रीलायक माहिती आहे. कृपया या बाबतीत हा जो काही हलगर्जीपणा होतोय, माझी जे काही सन्माननीय अतिथी गण मंडणगड न्यायालयाच्या न उद्घाटनासाठी इथे येणार आहेत आणि ते प्रशासनातले मोठे अधिकारी असतील किंवा पदाधिकारी मंत्री महोदय असतील त्यांनी कृपया या विषयाकडे गांभीर्याने लक्ष द्यावं. तसंच दुसरा एक विषय या ठिकाणी मला सांगायचा आहे, मोठ्या प्रमाणात बाहेरून येणारी जी काही इन्व्हेस्टमेंट आहे, माझ्या ड या बागेच्या समोरचा डोंगर बघा तुम्ही, जवळपास साडेपाचशे एकरचं जंगल, खाजगी स्वरूपाचं असलेलं जंगल हे कोणतीही परवानगी न घेता तोडण्यात आलंय आणि एका वेळेला पाचशे एकर जंगल तोडून आता तिथे शासकीय यंत्रणांच्या मदतीने नवीन काहीतरी लागवडीचा प्रकल्प आखला जातोय. माझी एकच विनंती आहे शासनाला, लागवडीचे प्रकल्प जरूर आखावेत, परंतु वातावरण आणि पर्यावरणाचं डिस्ट्रक्शन करून अशा प्रकारे कुठल्याही प्रकल्पाला परवानगी देऊ नये, ज्यामुळे आमच्या शेतकऱ्यांचं, इथे स्थानिक असलेल्या मूळ शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होईल. धन्यवाद.
जे अधिकारी वर्ग आहेत त्यांच्याकडून तुम्हाला काय सांगण्यात येत आहे?
अधिकारी वर्ग हे दरवेळेला आम्ही करतो, बघतो आणि नक्की करू, तुमच्या सगळ्या समस्या सॉल्व्ह करू अशी फक्त आश्वासनं देत आहेत. या दोन्ही समस्यांच्या बाबतीत सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी माननीय तहसीलदार यांच्याकडे मी पत्रव्यवहार केलेला. त्याच्यानंतर कृषी विद्यापीठाचे तज्ज्ञ येऊन पाहणी करून गेले आणि अत्यंत खोटा अहवाल तिथे सादर केला गेला. आजही तुम्ही माझी बागायत बघितली तर वरच्या बाजूनी पिवळी पडलेली होती त्यावेळेला, ती केवळ ह्या पाचशे एकरच्या डिस्ट्रक्शनमुळे आणि ह्या उडणाऱ्या धुळीमुळे माझं उत्पन्न गेलंय अशा प्रकारचा माझा अर्ज होता. असं असताना देखील जून महिन्यामध्ये जून महिन्यामध्ये त्या संदर्भात पत्रव्यवहार पुढे गेला, तो सुद्धा चार ते पाच वेळा तहसीलदार कार्यालयात प्रत्यक्ष भेट दिल्यानंतर त्याचा पाठपुरावा केल्यानंतर आज तागायत त्याची कुठली नुकसान भरपाई अगर त्याच्यावर कुठलीही कारवाई कोणत्याही प्रशासकीय अधिकाऱ्याकडून झालेली नाही. इतकी अनास्था आहे शेतकऱ्याच्या बाबतीत.
मग या ठिकाणी जर त्यांना वळण रस्ता जर स्ट्रेट करायचा नव्हता, मग तुमची जागा ॲक्विरेशन कशाला केली?
हाच प्रश्न हाच प्रश्न आम्हाला देखील पडला आहे की एकतर हा डोंगर त्यांनी खोदून ठेवला मोठ्या प्रमाणात. आपण पाठी बघितलं तर डोंगरावरनं अशा प्रकारे माती घसरते आणि त्याला कुठलीही संरक्षक भिंतीचा आजपर्यंत एस्टिमेट केलेलं नाही. ही जागा मात्र ताब्यात घेतली आणि मूळ रस्ता जेवढा पाच मीटर होता तेवढाच केली. मग हा एवढा अट्टहास कशासाठी केला शासनाने, हाच आमचा प्रश्न आहे.